निलंगा शहरात पोलिसांच्या माध्यमातून नागरिकांना व खास करून मतदारांना सुरक्षेसाठी लॉंग मार्च काढत निलंगा शहरातील मुख्य रस्त्यावर उतरून रूट मार्च काढण्यात आला. पोलीस उपअधीक्षक विशाल डुबे म्हणाले की, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव आहे. हा उत्सव अतिशय सुंदर आणि आनंदात साजरा करण्यासाठी मतदारांनी जास्तीत जास्त मतदान केंद्रावर जाऊन लोकशाही मार्गाने आपला मतदानाचा अधिकार, हक्क बजावला पाहिजे. आपली काळजी, शहराची काळजी आणि कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारली असून आमचे पोलीस निरीक्षक सुधीर सूर्यवंशी, हनुमंत बांगर, प्रताप गर्जे यांच्या सर्वच पोलीस दलातील कर्मचारी, अधिकारी व आमची टीम हे सज्ज असून अतिशय उत्साहात लोकशाहीचा हा मतदानाचा हक्क अर्थात उत्सव चांगल्या पद्धतीनं संपन्न होईल अशी अपेक्षा आणि विश्वास पोलिसांनी निलंगा शहरातील जनतेला दिला आहे.
स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या अनुषंगानं प्रशासन हाय अलर्ट झालेलं आहे आणि रूट मार्च काढून निलंगा शहरामध्ये वातावरण चांगलं राहावं आणि कायदा व्यवस्था अबाधित राहावं यासाठी प्रयत्न करण्याचा या ठिकाणी चालू आहे. रूट मार्च चालू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः DYSP साहेब सोबत आहेत. काय सांगाल साहेब, पूर्ण रूट मार्च काढताय, काय सांगाल?
रूट मार्चचा उद्देश हा जो निवडणूक आहे नगर परिषद निलंगा निवडणुका हा लोकशाहीचा सर्वोच्च सोहळा असतो आणि तो सोहळा हा शांत आणि निरामय वातावरणात व्हावं याच्यासाठी पोलिसांची जी जबाबदारी असते की फ्री अँड फेअर इलेक्शन्स, त्याच्यासाठी हा रूट मार्च काढला जात आहे. आणि याच्यामार्फत आम्ही मतदारांना आवाहन करत आहोत की आपण कोणत्याही दबावाला बळी न पडता, कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण मतदान करावे, जे आपलं कर्तव्य आहे.
लोकशाहीचा उत्सव तुम्ही असं म्हणाला तर आज पूर्ण निलंगा शहरामध्ये आपण रूट मार्च करताय, कशा पद्धतीचं वातावरण आहे, कशी नियंत्रण आपण बंदोबस्त लावणार आहात?
आज या घडीपर्यंत वातावरण पोलीस निरीक्षक सूर्यवंशी, सपोनी बांगर, सपोनी वाघमारे, निलंगा पोलीस स्टेशनचे इतर अंमलदार यांच्या योग्य बंदोबस्तामुळे सर्व वातावरण नियंत्रणात आत्तापर्यंत आहे. आणि त्याचप्रकारे मतदानासाठी आम्ही विभागातनं SRPF आणि होमगार्ड हा सगळा बंदोबस्त लावणार आहोत आणि निवडणूक ही शांत आणि निरामय वातावरणात व्हावी एवढा त्याच्या मागचा उद्देश आहे.
शेवटचा प्रश्न, बूथ भरपूर आहे, त्यांनी प्रत्येक बुथाला जाऊन आपण चाचपणी किंवा पडताळणी केली आहे का? म्हणजे तिथं किती लोक लागते, कशा पद्धतीने लागते ते बंदोबस्तासाठी?
मी RO Prasad Kulkarni, police निरीक्षक सुधीर सूर्यवंशी आणि आमचे इतर सहकारी अधिकारी आणि अंमलदार, आम्ही सर्व बूथला स्वतः व्हिजिट दिलेली आहे. 15 दिवस आम्ही व्हिजिट देत आहोत आणि पूर्ण त्या बूथची पाहणी करून त्या दृष्टीने सुरक्षा कशी असावी त्याचा आराखडा तयार करूनच आम्ही बंदोबस्त मागणी केलेली आहे, तो डिप्लॉय केलेला आहे.
हे होतं DYSP Dhume sir, यांचं म्हणणं असं आहे की बा निलंगा पोलीस स्टेशनच्या मार्फत स्थानिक स्वराज्य संस्था आहे, जे लोकशाहीचा आपण उत्सव आहे ते उत्सव साजरा करण्यासाठी मतदारांनी जास्त मतदान करावं आणि कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि सुरक्षेसाठी आम्ही कटिबद्ध असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. अख्खा पूर्ण रूट मार्च या ठिकाणी करण्यात आलं आहे. असा फौजफाटा घेऊन या ठिकाणी लोकांना मतदारांना सांगण्यात येतं की बा तुम्ही काळजी करू नका, लोकशाहीचा उत्सव हे अतिशय आनंदात आणि उत्साहात व्हावं अशी या ठिकाणी त्यांनी मतदारांना विनंती केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणत्याही गोष्टीला बळी न पडता म्हणजे कायदा व्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, तुमची सुरक्षा आम्ही करणार अशा पद्धती या ठिकाणी DYSP Dhume सरांनी या ठिकाणी सांगितलं आहे. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.